नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शेवटची व्हिडिओ होती, त्याच्यावर तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आत्ताच्या व्हिडिओचा कॅप्शन आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओचा टॉपिक काय आहे.
आमच्या प्रवासाची सुरुवात आम्ही ट्रेनपासून करणार आहोत. रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी दादरवरून ही ट्रेन सुटते आणि ती माणगावला सव्वा तीन वाजेपर्यंत पोहोचते. तुतारी एक्सप्रेसने आम्ही माणगावला जाणार आहोत. ट्रेनमध्ये जागा तुम्ही बघू शकता किती होती आमच्यासाठी, पण तीन तासाचा प्रवास करून आम्ही सकाळी साडेतीन वाजता माणगाव स्टेशनला पोहोचलो आणि त्याच्यानंतर आम्हाला इथून माणगाव बस डेपोपर्यंत चालत जायचं आहे. माणगाव रेल्वे स्टेशनपासून माणगाव बस डेपो पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यानंतर आम्ही माणगाव बस स्थानकावर पोहोचून इथून आम्हाला रायगडला जाणारी बस पकडायची आहे. जर तुम्हाला माणगावपासून रायगडला जाणारी डायरेक्ट बस मिळाली तर तुम्ही ती बस करून जाऊ शकता, परंतु आम्हाला ती बस न मिळाल्यामुळे आम्ही आता महाडला चाललोय आणि महाडला उतरून आम्ही आमची दुसरी बस म्हणजेच रायगडला जाणारी बस पकडणार आहोत. महाडमधून आपल्याला रायगड गडासाठी डायरेक्ट बस मिळू शकते किंवा आपण पाचाडला उतरून दोन किलोमीटर चालून सुद्धा रायगडावर जाऊ शकतो. या बसने आम्ही पाचाड गावाला उतरणार आहोत.
मित्रांनो बघू शकता, रायगड किल्ला पाचाडपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे, जो ट्रेकचा स्टार्टिंग पॉइंट आहे. मित्रांनो, आम्ही आता चालू केलंय. हा बघू शकता मागे किल्ला, हे माझे मित्र आहेत मागे सगळे. हळूहळू आम्ही आता वरती जाणार आहोत. हा खाली थोडा पायथ्याचा एरिया बघू शकता आणि हा संपूर्ण एरिया मागे वरती. मित्रांनो, हा बघू शकता खाली रोड, आम्ही इकडून खाली खालून वरती चालत आलेलो. मित्रांनो, हा समोर जो बघत आहात तो ऑफिशियल दरवाजा किंवा पायथा बोलता येईल रायगडाचा आणि ह्याचं नाव चित्त चित्त दरवाजा आहे. आणि या चित्त दरवाजापासून आपण सुरुवात करणार आहोत पुढे. मित्रांनो बघू शकता, आम्ही आता ट्रेकिंगची सुरुवात केली आहे. हा संपूर्ण चढ आम्हाला चढायचा आहे. बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता, आम्ही चित्त दरवाजातून आलो आहे आणि आता आम्ही महादरवाजाच्या इथे जाणार आहोत. आणि पुढचा ट्रेक तुम्ही बघा. सुरुवात करता करताच हा समोर खूप लढा बुरुज बघू शकतो.
आम्ही जवळजवळ सहा वाजता सुरुवात केली आहे आणि अंदाजे अडीच ते तीन तास लागणार आहेत आम्हाला आरामात वरती चढायला. जर तुम्ही फास्ट चढू शकता तर तुम्ही दीड ते दोन तासात सुद्धा चढू शकता वरती.
मित्रांनो, सोळाशे छप्पन मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर येथे हिरोजी इंदुलकर यांनी हा पूर्ण किल्ला रिबिल्ड केला आणि त्याच्यानंतर याला रायगड असं नाव देण्यात आलं.
जर मित्रांनो तुम्हाला रायगड चढायचा असेल तर सकाळची वेळ खूप बेस्ट आहे, कारण दुपारी खूप ऊन लागतं इकडे.
मित्रांनो, इथं बघू शकता किल्ल्यावरती घेऊन जा सामान घेऊन जाण्यासाठी गाढवांचा उपयोग केला जातोय. ही सगळी गाढवं बघू शकता सामान घेऊन वरती चाललेत किल्ल्यावर. खूप असं चालत चालत आलोय आम्ही, मला एवढा थकवा नाही वाटत आहे. आणि हा संपूर्ण रायगड किल्ला बघू शकता. रायगड किल्ल्याची तटबंदी सुद्धा आपण इथं बघू शकतो मागे. जर व्हिडिओ मी जरा झूम करतो, ही बघा संपूर्ण रायगड किल्ल्याची तटबंदी. आणि आता थोड्याच वेळात आपण मुख्य दरवाजाच्या इथे पोहोचणार आहोत, महादरवाजाच्या इथे. मागचा बॅकग्राऊंड बघू शकता मित्रांनो, मागे बघू शकता संपूर्ण भारताची शान, हिंदुस्थानाची शान, त्याचबरोबर हिंदवी स्वराज्याचा रा-, स्वराज्याची राजधानी.
सर्व मागून येते परत एक जरा.
मित्रांनो, जी आता ही समोर जी तटबंदी दिसते ती सर्वप्रथम तटबंदी आहे, म्हणजे किल्ल्याची सगळ्यात बाहेरची बाजू आहे. ह्याच्यानंतर पण वरती तटबंदी आहेत. आणि हा मुख्य दरवाजा, महादरवाजा तुम्ही बघू शकता, नऊशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. दगड कि-, दगडाची एकदम अलाइनमेंट, अलाइनमेंट किती एकदम बरोबर आहे. मित्रांनो, हा समोर बघू शकता महादरवाजा, संपूर्ण दरवाजा हा दगडाचा आहे आणि एका दगडाची साईज सुद्धा बघू शकता, त्यावेळी कसा बनवला असेल.
या ठिकाणी आपण बघू शकतो एक अरुंद गल्लीसारखं निर्माण केलं आहे, जेणेकरून कोणी शत्रूने हल्ला केला तर वरून त्याच्यावर हल्ला करता येईल.
हा मित्रांनो, समोर बघू शकता महादरवाजा, संपूर्ण दरवाजा हा दगडाचा आहे. आणि अ, मित्रांनो, खूप चांगला वाटतंय. मला असं वाटतंय या गोष्टी मी पहिल्या का नाही अनुभवल्या, पण तरी पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण रायगड किल्ला आणि ही तटबंदी बघू शकता मागे.
मित्रांनो, तुम्हाला इथे गाईड सुद्धा भेटू शकतो, तो तुम्हाला हजार ते दोन हजार रुपये चार्ज करू शकतो, जशी रिक्वायरमेंट असेल तसं. आणि मित्रांनो, ही तटबंदी बघू शकता, संपूर्ण दगडी तटबंदी आहे आणि आता ह्याचं नवीन नूतनीकरण चालू आहे. ही किल्ल्याची पहिली तटबंदी आहे. त्याच्यानंतर वरती बघू शकता अजून किल्ला किती आहे, माणसं बघू शकता तुम्ही वरती चालतायत. आणि हा समोर जो पॉइंट आहे, मा-, माझा बोट दाखवतोय तिथे, ते टकमक टोक आहे. थोडं पुढे आल्यानंतर इथं आपल्याला शिवकालीन तोफा दिसू शकतात. केवढ्या मोठा तोफा इथं आपल्याला आपण बघू शकतो इथं. मित्रांनो, आता तुम्ही हा वरचा व्ह्यू बघून तुम्हाला समजलं असेल की शिवाजी महाराजांनी हा गी-, अ, किल्ला राजधानी म्हणून का निवडला असेल, कारण हा धोरणात्मक दृष्टीने पाहिला गेला तर किती इम्पॉर्टंट आहे हे तुमच्या आता लक्षात येईल. संपूर्ण एरियावर आपण इकडून नजर ठेवू शकतो, संपूर्ण परिसरावर. आणि इथं खालच्या तटबंदी तुम्ही बघू शकता. सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा खूप असा इम्पॉर्टंट असा किल्ला हा. मित्रांनो, हा समोर किल्ला बघू शकता तुम्ही आणि ही खालची पहिली तटबंदी आणि हे पूर्ण सह्याद्री. त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की हा किल्ला किती महत्त्वपूर्ण आहे.
व्हिडिओ जरा मोठी होत असल्यामुळे मी ही व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवणार आहे. दुसऱ्या पार्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा.
मित्रांनो, जो माझ्या मागे दिसतोय तो एक तलाव आहे, शिवकालीन तलाव आहे, याला हत्ती तलाव बोलतात.
या राजधानी रायगड किल्ल्यावरती मी आपल्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय. सगळ्यात आधी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे संभाजी महादेव अवकीरकर. जे शिवभक्त रायगड दर्शनासाठी येतात त्यांना मी मार्गदर्शन करत असतो. बघा, तुम्ही याच्या आधी कधी राय राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, परंतु आज माझ्यासोबत प्रॅक्टिकली रायगड दर्शन करणार आहात. या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि पायथ्यापासून ते टोकापर्यंत रायगड किल्ल्याची उंची आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. रायगड किल्ला जर तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल, व्यवस्थित आता जगायचा असेल तर दोन दिवस कमी पडतील. तर रायगडाचं टोटल क्षेत्रफळ हे बाराशे एकर आहे. परंतु वरचा जो पठार आहे याच्यामध्ये महत्वाचा बाल्य किल्ला साडेतीनशे इमारती आहेत, हा शंभर एकर आहे. या रायगडाचं जुनं होतं रायरीचा डोंगर आणि या रायरीचा डोंगर छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या चंद्रराव मोरेंकडे युद्ध करून पंधरा मे सोळाशे छप्पन ला जिंकून घेतला. या रायरीचं नामकरण रायगड केलं, जुन्या रायगडाचं भाग्य उजळलं. हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी रायगडाची निवड करण्यात आली. कल्पना करा, महाराजांकडे महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे गडगोडे साडेतीनशे किल्ले होते, तरी महाराजांनी रायगडच राजधानीसाठी का निवडला असावा? कारण जर रायगड किल्ला कोकणामध्ये जो कोकणात येत असल्या कारणाने समुद्र किनारा जवळ दर्यावरती नियंत्रण ठेवता येईल. शिवाय रायगडाचं एकमेव डोंगर, एकमेव किल्ला ज्या चारही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, परंतु कोणतीही पर्वतरांग रायगडला कनेक्ट अटॅच नाही आहे. जर कमळाचं फुल पाण्यामध्ये सेपरेट बघतं त्याप्रमाणे रायगड किल्ला कमळाच्या करीसारखा, रायगड शिवलिंगासारखा स्वतंत्र डोंगर आहे, स्वतंत्र किल्ला आहे. या रायगडाला बांधण्याकरिता त्या काळामध्ये चौदा वर्ष आली, सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर चौदा वर्ष रायगडाचं बांधकाम चालू होतं. ज्याने हा किल्ला बांधला त्या आर्किटेक्टचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर रायगड किल्ला चौदा वर्षात बांधला, सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर. चौदा वर्षात या वरच्या पठारावरती काय बांधलं तर साडेतीनशे इमारती बांधल्या आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या आहेत आणि अकरा मोठी मोठी तलाव खोदलीत बघा. आता तुम्ही पायगडावरती आलात की दादा, आज खऱ्या अर्थाने मुलांना जर दादा रायगड जगलात तर तुम्ही जगलात, कारण दादा जोपर्यंत आहे ना डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत जात नाही ना, तर रायगड काय आहे हे माणसाला समजत नाही बघा. काही शिवभक्त रोपवेने येतात, साडेचार मिनिटात गडावरती येतात, किल्ला फिरून जातात, त्यांना रायगडाचं महत्व समजत नाही. आज रायगडचं महत्व समजेल तर तुम्हाला समजेल, तर दोन दिवस तुम्हाला रायगड आठवेल बघा. दोन हजार तीनशे पन्नास पर्यंत गडावरती आलात. ही आहे किल्ल्याची समोरची बाजू. या किल्ल्याच्या दिशा समजतो. रायगड किल्ल्याची पूर्व या साईडला रायगडाच्या पूर्वेला भवानीचा गड आहे, उत्तरेला टकमोटोक आहे, पश्चिमेला हिरकणी बुरुज आहे आणि दक्षिणा काळकाईचा खळगा आहे. अशी रायगडाची चार टोके आहेत बघा. रायगड बांधून झाल्यानंतर सोळाशे एकाहत्तर पासून छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती वास्तव्यासाठी आले आणि राजे हिरोजीने एक प्रश्न विचारतात की हिरोजी, तुम्ही राजधानीत रायगड किल्ला बांधलात खरा, परंतु याची काही गॅरंटी देऊ शकता का? हो राजे, का नाही? आता कोणी इंजिनियर आपल्या घराची, आपल्या वास्तूची आपल्या गॅरंटी देत नाही की आपलं घर कधीपर्यंत टिकेल दादा. परंतु चारशे वर्षापूर्वी या रायगडाची, रायगडाच्या बांधकामांची गॅरंटी हिरोजीने महाराजांना लिखित स्वरूपात दिली होती. ते गॅरंटी पत्र आजही आपल्याला जगदीश्वर मंदिराच्या दरवाजावरती पाहायला मिळतं. त्या गॅरंटी पत्रामध्ये काही लोक होता की राजे जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तळपत राहतील तोपर्यंत आम्ही या किल्ल्याच्या बांधकामाला काहीच होणार नाही. एकदा जो किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला, तुमच्या आदेशाविना खाली जाईल ते फक्त पाणी आणि वरती येईल ती फक्त हवा. असं बुलंद आणि बिलात रायगडाचं बांधकाम केलंय. तो रायगड पाहिला, आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात बघा. तुम्ही पायी गडावरती आलात की नाही, वरती आला तुम्हाला ते पहिलं तलाव लागलं लागलं की नाही, ते आहे हत्ती तलाव. हत्तीला आंघोळ करण्याचं ठिकाण. महाराजांनी चारशे वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावरती हत्ती आणले होते. हत्ती कशासाठी आणले, का आणले, याचं वर्णन पुढे मी दरबारामध्ये सांगणार आहे. परंतु महाराजांनी दोन हत्ती आणले होते, त्या हत्तीला आंघोळ करण्याचं आणि पाणी पिण्याचं ठिकाण तलावाचा वापर केला जाते. तलावाचा तलावाला इतिहासामध्ये म्हटलं गेलं आहे हत्ती तलाव. वरती आल्यानंतर तुम्हाला एक मंदिर पाहायला मिळालं, शिरकाई देवीचं मंदिर आहे. गडदैवत आहे शिरकाई देवी. महाराजांच्या आधी या ठिकाणी मोरे घराणं होतं, मोरांच्या आधी या ठिकाणी शिर्के घराणं होतं. शिर्क्यांची ती कुलदेवता आहे, त्यावेळेपासूनचं मंदिर आहे. आता फक्त वाच रेनोव्हेशन आता केलेलं आहे. गडदेवता शिरकाई देवी. गडावरती आजही कोणता कार्य होत असेल, होणार असेल तर सगळ्यात आधी शिरकाई देवीचा गोंधळ घातला जातो, शिरकाईची पूजा केली जाते, त्याच्यानंतर गडावरती कोणताही कार्यक्रम केला जातो बघा. आता पुढे आपण गंगासागर तलाव आणि महत्वाचा बालेकिल्ला पाहत पाहत पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
मित्रांनो, माझ्या मागे हा किल्ला बघू शकता, संपूर्ण किल्ला रायगड किल्ला. थोडं थोडं आम्ही आत- आता आम्ही एक गाईड केलाय, तो संपूर्ण किल्ल्याची माहिती इन डिटेलमध्ये सांगणार आहे. तो तुम्ही व्हिडिओ ती बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. अ, ती व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या नंतर येईल, सो ह्याच्या येणाऱ्या व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
आज की जय, जय भवानी. बघा दादा, आता वरती आल्यानंतर या ठिकाणी जे आपल्या तुमच्या पाठीमागे एक तलाव आहे, जे दुसरं तलाव पाहायला मिळतं, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. अशी रायगड किल्ल्यावरती टोटल अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याची टाक्या आहेत. त्यांच्यापैकी हे सर्वात मोठं तलाव म्हणजे गंगासागर तलाव. याची बत्तीस फूट खोली आहे, दोनशे फूट या तलावाची गोलाई आहे. नाव गंगासागर पडण्याचं कारण का दादा, आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून पंडित गागाभट्ट आले होते. ज्यांनी आपल्यासोबत सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक झाला म्हणजे उर्वरित पाणी होतं या तलावामध्ये सोडलं होतं. बघा, गंगा म्हणजे नद्या आणि सागर म्हणजे समुद्र. गागा भट्टांनी या तलावावरती कविता केलेली आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले शिवराज्याभिषेकासाठी पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर आणि नाव तयाचे तीर्थ गंगासागर. आजही काही शिवभक्त दादा तीर्थ समजून पाणी आपलं घेऊन जातात. असं पवित्र तलाव आहे गंगासागर तलाव. तलावाच्या वरच्या बाजूला इकडे आपल्या दोन स्तंभ पाहायला मिळतील. हा पहिला स्तंभ बघा दादा, आता तीन मजली आहे, शिवका एकावर एक पाच मजली उंच होता. कल्पना करा की उंच असेल. याला विजयी स्तंभ म्हटलं तर विजयाचं प्रतीक म्हणजे जर एखादा गडकिल्ला स्वराज्यामध्ये आला किंवा एखादा तुम्ही विजय प्राप्त केला तर याच्या पाचीवर एक मोठा भगवध्वज फडकवायचा, जेणेकरून आजूबाजूच्या सर्व गावामधील जनतेला लोकांना कळावं की स्वराज्यामध्ये एखादा गडकिल्ला आलेला आहे किंवा एखादा विजय प्राप्त केला आहे. म्हणून विजय स्तंभ होता. दुसरा स्तंभ बघा, आता दोन मजली आहे, शिवका एकावर एक सात मजली उंच होता. याला सप्त म्हणरे किंवा राजांच्या राण्यांची बाल्कनी म्हणतात. बघा, एकावर एक सात मजली उंच आणि अशा सातव्या माल्यावरती एक मोठी टाकी ठेवली अशी तांब्याच्या पितळाच्या नव्या पाळी खाली यायला जायचं. प्रत्येक स्तंभामध्ये शहारे, आतमध्ये तीनशे पासष्ट दिवे, मखमलीच्या पडद्याने गोट्याची फुलं मशालींचा उजेडाचा कल्पना करा. आता चारशे वर्षापूर्वी या स्तंभांचं वैभव काय असेल, याचा प्रतिबिंब पाठीमागच्या गंगासागरामध्ये कसे असेल. आपल्या किल्ल्यांची वैभवता दिव्यता वाढवण्यासाठी अशा प्रकारचे मोठे मोठे स्तंभ किल्ल्यांच्या समोरच्या बाजूला लावलेले पाहायला मिळतात. बघा, आता आपण पुढे पालखी दरवाजाने आतमध्ये राण्यांचे महाल, मंत्र्यांचे वाडे, हा महत्वाचा बालेकिल्ला पाहायला पुढे जाऊया. दरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, छत्रपती शंभूराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी आणि गडावरती यायचं असेल तर त्यांना पालखीचा मान असायचा. त्यांची पालखी याच पालखी गेटने आतमध्ये राजांच्या राहत त्या राजवाड्यात नेली अशी. बघा, त्या पालखी दरवाजाच्या समोर हा जो आपण पडलेला चौथरा पाहतो की नाही, या पालखीधारक लोकांना पालखी ठेवण्यासाठी त्यांना विश्रांतीसाठी जागा या ठिकाणी होती. बघा, आणि या साईडला बघा दादा, उजव्या साईडला एक छोटा दरवाजा पाहायला मिळेल आपल्याला, तो आहे दासी दरवाजा. आतमध्ये राण्यांच्या दास्या राहायच्या, येण्या जाण्यासाठी मार्ग इथे होता हा दासी दरवाजा. आता आपण आतमध्ये राण्यांचे महाल आणि मंत्र्यांच्या वाड्यांची माहिती घ्यायला पुढे जाऊया. मुला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आता आम्ही राणीवासाच्या इथे आलोय. राणीवास, त्याची माहिती आता दादा सांगेल.
बघा दादा, इकडे लक्ष द्या. आता आपण पालखी दरवाजाच्या आतमध्ये बाल्य किल्ला एंट्री केली, बरोबर की नाही? बाल्य किल्ला म्हणजे काय? जो किल्ल्यातील अति महत्वाचा भाग असतो. म्हणजे बाल्य किल्ला त्यावेळेसच्या महाराजांच्या राण्या, महाराजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराज राहायचे, या भागाला बाल्य किल्ला म्हटलं जातं. त्यावेळेस हा पूर्णपणे व्हीआयपी एरिया, सर्वसामान्य लोक इकडे येण्याची परमिशन नसायची. आता आपण ज्या ठिकाणी आहात याला राणी महाल, राणी वासा म्हटलं जातं. असे सेम टू सेम सहा दालनं, सहा महाल गडावरती आहेत. यांना राणी महाल म्हटलं जातं. आपल्या महाराजांच्या आता आठ राण्या होत्या. नाव सांगतो: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, पुतलाबाई. महाराजांच्या आठ राण्या, परंतु गडावरती मला सहा पाहायला मिळतात. तर नक्कीच मनामध्ये प्रश्न पडतो, महाराजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे? राजांची पट राणी सईबाई, छत्रपती संभाजी महाराज यांची आई. ज्यावेळेस शंभूराजे दोन वर्षाचे होते त्यावेळेस त्यांचं निधन झालं दुर्दैवाने राज राजगड किल्ल्यावरती. त्यांनी रायगड प्रकार पाहिला असेल. दुसरी राणी पुतलाबाई, वाढत्या वयामध्ये आऊसाहेबांना रायगडाचं वातावरण काही मानवत नव्हतं. त्यांच्या सेवेकरिता पुतलाबाई खाली पाचडगाव राहायच्या. जिजाऊंची समाधी खाली पाचडगावला पाहायला मिळते. बाकी उर्वरित सहा राण्यांचे सहा महाल, सहा दालनं गडावरती पाहायला मिळतात. एक महाल पहा किंवा सहा महाल पहा, सर्वांचं बांधकाम स्ट्रक्चर सेम पाहायला मिळतं. आणि गडावरती आपल्या दोन प्रकारचे बांधकाम पाहायला मिळतात. एक म्हणजे दगडांचं बांधकाम, एक म्हणजे विटांचं बांधकाम. दगडांचं बांधकाम चारशे वर्षापूर्वीच आहे. ज्यावेळेसचा किल्ला बांधला त्यावेळेसचं बांधकाम आहे. आणि दगडी बांधकाम जॉईंट करण्यासाठी आता आपण रेती, सिमेंट, वाळू वापरतो. पूर्वी चुना, गुळ आणि शिज वापरायचे बघा. विटांचं बांधकाम पेशवे काळातलं आहे. ज्या गडावरती खूप सत्ता येऊन गेल्या, प्रत्येक सत्तांनी आपल्या सोयीनुसार किल्ल्याचा वापर केला. परंतु जो इतिहास या किल्ल्याचा मी तुम्हाला सांगणार आहे, सांगत आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचा वापर केला त्याप्रमाणे किल्ल्याचा इतिहास तुम्हाला सांगणार आहे बघा. विटांचं बांधकाम पेशवे काळातलं आहे. सतराशे तेहतीस नंतर गडावरती पेशव्यांची सत्ता आली आणि जे एका ढासलं होतं पेशव्यांना अशा प्रकारे विटांच्या स्वरूपात बांधलेलं पाहायला मिळतं बघा. राणी महालामध्ये दोन चौथरे आहेत. आणि खरं तर दादा दुर्दैवाने रायगड फिरत असताना गडावरती आपल्या साडेतीनशे इमारतींचे फक्त असे चौथरेच पाहायला मिळतात. तर नक्कीच मनामध्ये प्रश्न पडत होता, याच्यावरती काही छतं होती की नव्हती बघा. याच्यावरती पूर्णपणे छतं असायची, सागवानी लाकडाचे खांब असायचे, खपऱ्या कुंभारांची मातीवरून गोल आकाराची कौलं, आतमधनं पूर्णपणे पैठणी कापडं आणि मशिनींच्या उजेडामध्ये पूर्ण साडेतीनशे इमारती सजवल्याची कल्पना करा. चारशे वर्षापूर्वी रायगडाचं वैभव काय असेल. परंतु अखेर दहा मे अठराशे अठराला याच किल्ल्याचा किल्लेदार सूर्याजी पिसाल काही पैशांसाठी का लालचीपडत इंग्रजांना फितूर झाला. ते इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल हे दोन ब्रिटिशांनी रायगड किल्ल्याच्या दक्षिण साईडला डोंगर आहे पोटल्याचा डोंगर, त्या पोटल्याच्या डोंगरावरून गडावरच दारुकुठार उडवलं होतं. हे रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा ते बारा दिवस जळत होता. जे काही सागवणी छत होती, पैठणी कापड होती, पूर्णपणे जळून राख झाली. आणि दुर्दैवाने रायगड किल्ला आता आपला अशा प्रकारे उद्ध्वस्त अवस्थेमध्ये पाहायला मिळतो बघा. हा एका राणीचं एक महाल. राणी महाला राणी महालामध्ये दोन चौथरे आहे. पहिला चौथरा सदर राणीचं हॉल इथे होता. दुसरा चौथरा अंतापूर बेडरूम त्या ठिकाणी होतं. उजव्या साईडला हव्याची खिडकीतून डाव्या साईडला चारशे वर्षापूर्वीचे दगडात तुले इंडियन टॉयलेट सिस्टीम पाहायला मिळते. आपल्या सर्वांना सांगण्यात येतं की टॉयलेट इंग्रजांनी लावला, परंतु असं नाहीये. चारशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा शौचालयाचा वापर केला जायचा बघा. इंग्रजांनी याची कॉपी केली, त्याला मॉडिफाय केलंय आणि चिनी मातीचे भांडे देऊन सांगतात की टॉयलेट शोध आम्ही लावला. पण ही कल्पना चारशे वर्षापूर्वीची आहे बघा. ते दगडी टॉयलेटचे भांडे कसे होते हे जाऊन बघून या.
मित्रांनो, आता शिवकालीन बाथरूम आपण बघायला बघणार आहोत. स्वच्छतागृह हे बघू शकता. सोळाशे सणामधलं हे बाथरूम आहे. जवळजवळ चारशे वर्षापूर्वी सुद्धा शौचालयाचा उपयोग होत होता. इकडे बघू शकता, चारशे वर्षापूर्वी सुद्धा शौचालय होती, बाथरूम्स होते. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होत असल्यामुळे ही व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. ह्याचा पार्ट टू आणि पार्ट थ्री येणाऱ्या व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवल्याबद्दल क्षमा असावी. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप काही कव्हर करायचं आहे, त्यामुळे त्या व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. माझा विश्वास आहे तुम्ही त्या व्हिडिओ नक्की बघाल. धन्यवाद. मित्रांनो, जसे आम्ही आलो तसेच आम्ही आता घरी सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे इथून आम्ही आता खाली उतरून पाचाडला जाणार आहोत. पाचाड गावात पाचाड गावातून आम्ही टमटम किंवा एस टी बघणार आहोत आणि एस टी बघून आम्ही मानगावला पोहोचणार आहोत. आणि मानगाववरून बस भेटली तर बस पकडणार, किंवा मग जर एस टी पूर्णपणे मुंबईला जाणार असेल तर मुंबईला आम्ही जाणार. जर तुम्हाला यायचं असेल तर पहिलं तुम्हाला मानगावला यावं लागेल किंवा महाडला. महाडवरून खूप अशा गाड्या येतात इकडे पाचाड गावाला. पाचाड गावाच्या इथून दोन किलोमीटर अंतरावर आहे रायगड गडा गडाचा पायथा. तिथून आपल्याला वरती ट्रेक करायचं आहे. दीड तास लागतो ट्रेक करायला. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या व्हिडिओ नवीन येणार आहेत याच टॉपिकच्या रिलेटेड, त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यासुद्धा लिंक्स तुम्ही नक्की बघा, त्यासुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जर ह्याच्या आधी कोणती व्हिडिओ आली असेल किंवा ह्याच्यानंतर येणारे असतील त्याच्या पण मी व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यासुद्धा तुम्ही तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.